नमस्कार भावांनो बहिणींनो, काय सांगावं तुम्हाला, काल काय झालं ती काल काय झालं ती काय सांगावा. त्या गंजीला पिंडी काढाय गेले, असला मोठा साप होता तिकडं शिकूट करून एवढं एवढं शिकूट दिसलं आणि पाऊस चालू होता आणि त्या पिंडीला जावं लागतंय आणि मधी शिरलाय. आणि हा बा आता पिंडी काढल्याशिवाय तर भाग नाही. मालकाला म्हणलं दोन चार पेंड्या काढून द्या, तर ते म्हणले तुझी तू काढ नाही तर राहून दे. आता शिळीला खायला काही नाही आणि त्या गंजीला जायला भी वाटायला, काहीच करावा आणि काय नाही, पण काढल्याशिवाय तर भाग नाही. आता सगळी गंज जर काढून बाहेर टाकावा उपसून तर पावसा पाण्याची लावावं कशी, पण गेल्याशिवाय भागतच नाही. कालपासून झालं त्या शिळीला काही खायला नाही. तर असला पिंडी खाली तर जर निघला तर काहीच खरं नाही. एवढी मोठी उचकून टाकावा, लावायला कोणी नाही, एकलीला उपसत नाही. आहे. त्यांना म्हणलं वडू लागा, तर ते कोणच्याच कामाला नाही, कोणच्याच. आणि ते सापाचं भिव सांगितल्यापासून तर दिसल्यापासून तर ते जाईनातच. आता निघली बघा एक दोन चार काढून सावलीला ठेवावं लागतं निवारा. बघा कडबा भिजला, हे कस काय भिजला गाड्या इतकी चांगली पत्री लावून, काय खरं नाही, लय अवघड आहे. लाल सरस साप होता एवढा मोठा, शिळीला पिंडी टाकल्याशी भाग नाही. कोंबड्याच्या वासाने येतोय का काय होतोय काय नाही. अगं माय, एखादी बार हातात आले काटाच काढायचा. चल शिव खाय, चल. कशाला यांगला तू? आणि चला घरी. त्याच्यात भाऊ गेलाय तिथं गंजी थोडा मोठा भाऊ होता, त्याच्यात एक भाऊ गेलाय. चल आणि चल इथून घेते मी, पायाला रक्त निघन लागन. चल माय, तिकडं तर येऊच नको. हवा इकडं कसली अडचण आणि पत्र्याचा ढिगार आहे. अयो पडू नये वाघ माझा. तुझ्या खिशात नाही ना पकड बसती, ती आपल्या मामाच्या खिशात बसती. अयो कसं चढू शिव इथून आता, नीट बस.